माघार घेतलेली आहे. शरद शरद पवार गटाचे जे काही राष्ट्रवादीचे आम्ही फॉर्म भरत नाही असं म्हटलेलं आहे. कुठेतरी शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांना टार्गेट केलं जात आहे आणि भाजपाला आता समोर आणलेलं आहे.
नाही नाही, खडसे साहेबांनी माघार घेतली तर मग आता घरातलं नातं असल्यामुळे एखाद्या वेळेस घेतली असेल. शेवटी सुनबाई जर मंत्री आहे केंद्रात तर त्यांचं पॅनल निवडून आणण्याकरता सासऱ्यांनी मदत करणं हे स्वाभाविक असावं असं मला वाटतं.
त्याच्यासाठीच माघार असं वाटतं.
आपलेच नेते चंद्र
मला वाटतं असंच आहे.
आपले नेते चंद्रकांत पाटील म्हणतात की बाबा सोयीचं राजकारण करता खडसे.
खरंच सोयीचं राजकारण करतात. मला तरी वाटतं की हे सोयीचं राजकारण आहे. एकीकडे तुम्ही भाजप शिवसेनेच्या विरुद्ध भुसावळमध्ये लढताय, मग मुक्ताईनगरमध्ये लढाल का अडचण आहे?
काँग्रेसवाले म्हणतात खडसेंनी दिशाभूल केली आमची आणि महाविकास आघाडीचा एक घात केला त्यांनी, शेवटच्या क्षणी त्यांनी हा निर्णय घ्यायला.
नाही, ते कोणाचा घात केला मला माहीत नाही, पण मुक्ताईनगरमध्ये त्यांनी स्वतःचाही घात केलेला आहे ना. ज्या राष्ट्रवादीला उत्तर महाराष्ट्रात मी वाढवील असं म्हणून शरद पवारांकडे पक्षप्रवेश केला आणि एम एल सी त्यांना मिळाली, तर पहिलं मुक्ताईनगरमध्येच आता राष्ट्रवादी राहिली नाही असं म्हणाल का हरकत नाही. उत्तर महाराष्ट्र तर गेलं,
त्यांनीच खडसेंनीच म्हटलं की शहरामध्ये राष्ट्रवादीची ताकद नाही आमची, कमजोर आहे राष्ट्र.
मग ते उत्तर महाराष्ट्र सांगणार होते ना. आता महा मुक्ताईनगरमध्येच ताकद संपली आहे असं म्हणाल का हरकत नाही.